कुपवाडमध्ये सर्वपक्षीय भव्य तिरंगा यात्रेस तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वंदे मातरम, भारत माता की जय या जयघोषानं परिसर दुमदुमला. सीमेवर रक्षण करणारे व देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचं संपूर्ण सैन्य दल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋणी आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्य दलानं दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले व त्यांच्या या पराक्रमाचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुपवाडमध्ये आज मंगळवार दिनांक 20 रोजी सकाळी तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं सर्वपक्षीय भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. सदरची तिरंगा यात्रा कुपवाड शहरातील मेन रोडवरील सोसायटी चौकातून सुरू झाली. पाण्याची टाकी, रोहिदास चौक, थोरला गणपती चौक, कुपवाड चावडी मार्गे पुन्हा ही तिरंगा यात्रा सोसायटी चौकात आल्यानंतर समारोप झाला. या यात्रेत भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढंग, माजी नगरसेवक शेटजी मोहिते, नगरसेवक गजानन मगदूम, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, कुपवाड शहर संघर्ष समितीचे अध्यक्ष सनी धोत्रे, कुपवाड शहर व्यापार संघटनेचे अध्यक्ष बिरू आस्की, माजी अध्यक्ष अनिल कवठेकर, अमर दिडवळ, भाजपचे माजी शहर अध्यक्ष रवींद्र सदामते, कुपवाड दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर, माजी सरपंच बशीर मुजावर, ज्येष्ठ नागरिक रमेश काका पाटील, भाजप कामगार आघाडीचे सुभाष गडदे, विजय खोत, दादासाहेब रुपनर, झाकीर मुजावर, महेंद्र पाटील, राणा प्रताप मंडळाचे अध्यक्ष महावीर पाटील, विजय पाडळे, रमेश पाटील, आशुतोष धोत्रे, अरुण रुपनर, सुनील भोसले, महेश सागरे, दरिबा बंडगर, श्याम भाट, राजेंद्र पवार, महादेव मगदूम, प्रकाश भनकंडे, दादासाहेब रुपनर, तानाजी गडदे, मेजर पांडुरंग मोरे, सुरेश साखळकर, अमरदीप गाडेकर, अमोल कदम, अमोल पाटील, धनंजय रुपनर, प्रमोद पाटील, प्रणव पाटील, विठ्ठल सकपाळ, सुनीता रुपनर, जयश्री पाटील, गंगूताई नाईक, ललिता कांबळे आदींसह राष्ट्रप्रेमी नागरिक व महिला मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते.